नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. गेल्या 100हून अधिक वर्षांची परंपरा असलेल्या भिंगार बँकेने सर्वसामान्यांच्या उन्नतीत मोठा हातभार लावला आहे. संस्थेच्या उन्नती व प्रगतीत स्वर्गीय गोपाळराव झोडगे यांच्या नेतृत्वाखाली मोठी प्रगती केली. आज भिंगारसह जिल्ह्यातील नागरिकांसाठी बँकेने आर्थिक शिस्त लावून त्यांच्या गरजेवेळी उपयोगी पडली आहे. विद्यमान संचालक मंडळानं बँकेची विश्वासाची परंपरा कायम ठेवली आहे. आताही बँकेच्या निवडणुकीत भृंगऋषी पॅनलच्या मागे सर्व सभासद खंबीरपणे उभे असून पुन्हा त्यांनाच निवडून देतील असा विश्वास प्रथम महापौर भगवान फुलसौंदर यांनी व्यक्त केलाय. भिंगार अर्बन बँकेच्या भृंगऋषी पॅनलच्या प्रचाराचा शुभारंभ भिंगार येथील भृंगऋषी मंदिर येथे करण्यात आला. या प्रसंगी अनिलराव झोडगे, किसनराव चौधरी, राजेंद्र पत्के, विष्णू फुलसौंदर, कैलासराव खरपुडे, अमोल धाडगे, कैलास दळवी, रुपेश भंडारी, माधव गोंधळे, कैलास राजकर, महेश झोडगे, एकनाथ जाधव, श्रीमती तिलोत्तमा करांडे, सौ अनिता भुजबळ, नामदेव लंगोटे आदी उपस्थित होते.
सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती करतो की आज आलेल्या निवडणुकीमध्ये भृंगऋषी पॅनलचे 15 उमेदवार सर्वांनी निवडून द्यावेत. आमच्या पॅनलची चिन्ह आहे कबशी, तरी सर्वांनी मतदान करावे ही विनंती.
भिंगारवासियांना आणि सर्व सभासदांना मी एकच विनंती करतो की सर्वांनी भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करावा आणि भृंगऋषी पॅनलचे जे चेअरमन अनिलराव झोडगे यांचा एक पारदर्शक कारभार आहे आणि ते काय दलालखोर नाही आहेत आणि कोणाच्याही शब्दाला तुम्ही भुलून काही निर्णय वेगळा निर्णय घेऊ नका आणि भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करा.
भृंगऋषी पॅनल या नेतृत्व म्हणजे त्यांचं नेतृत्व करणारे कृष्णराव चौधरी आणि चेअरमन अनिलराव झोडगे यांच्या नेतृत्वाखाली हा भृंगऋषी पॅनल बहुमताने निवडून येणार आहे. यांचं चिन्ह कबशी आहे आणि सर्वांना सभासदांना माझी विनंती आहे की चेअरमन व्हाईस चेअरमन जे आतापर्यंत कार्य केलेलं भिंगार बँकेसाठी त्यांचं बघून सर्वांनी भृंगऋषी पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं मी अशी सर्वांना विनंती करतो. चिन्ह कबशी आहे, प्रत्येकाने कबशी शिक्का मारा ही माझी हात जोडून विनंती.
मी शिल्पा रुपेशजी भंडारी. अनुभव, सेवा, नैतिकता आणि सभासदांचा विश्वास याच्या आधारावर माजी श्री अनिलरावजी झोडगे व किसनरावजी चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनलची प्रचाराला सुरुवात झालेली आहे. माझी सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्या. पॅनलचं चिन्ह आहे कबशी.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.